गणपती बाप्पा मोरया. आणि प्रत्येक गावाकडचे जी पद्धत असते, म कोकणामध्ये गणपती डोक्यावर धरून आणतात आणि विसर्जन करताना पण डोक्यावर नेतात आणि पुण्यामध्ये असं हातामध्ये धरून आणतात गणपती. कोण कारमध्ये आणतं, कोण आपल्या चालत आणतं, भरपूर प्रकार आहेत. आणि आपण जे सांगितलेलं आहे गणपतीमध्ये मी पुण्याला असणार आहे आणि पुण्यामध्ये दहा दिवस आपला कंटिन्यू लाईव्ह राहणार आहे. सुबह से लेकर शाम तक, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली लाईव्ह राहणार आहे. त्यासाठी काका थोडेसे एनर्जी सेव्ह करत आहेत, आराम करत आहेत आणि दहा दिवस आपल्याला भरपूर लाईव्ह घ्यायचा घेणार आहोत आपण. मित्रांनो, बॅटरी हळूहळू डाऊन होत चाललेली आहे. अकरा दिवसाचा असतो गणपती. हो, अकरा दिवसाचा गणपती असतो, बरोबर ताई. कोकणात सात दिवसाचे विसर्जन आहे यंदा. हो, कोकणामध्ये सात दिवसाचे असतं विसर्जन. हो, आमच्या राजा भाऊ आलेले आहेत. हो, मायाबरोबर येत असतो आमचा डॉगी. चला शिल्पाताई, आता काकांना भूक लागलेली आहे. काका आता मस्त की खिचडी खाणार आहेत. आमच्या शिल्पाताई खिचडी बनवत आहेत, मस्त की वास आलेला आहे खिचडीचा. हो, त्यांचा त्यां आजीदादांचा उपवास आहे. ब धन्यवाद मित्र लाईव्हवर आल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. शिल्पाताई आता आमच्या शिल्पाताई, त्यांचं पण नाव शिल्पा आहे. शिल्पाताई आमच्या श- सुनबाई शिल्पा आता लाईव्ह घेतील, नक्की त्यांच्या लाईव्हवर या. तोपर्यंत काकाला अलविदा म्हणा, बाय बाय म्हणा, टाटा म्हणा. ओके मित्र, धन्यवाद. काका शुभ सकाळ. हो हो, आता शुभ दुपार होईल थोड्या वेळाने. शुभ सकाळ. धन्यवाद धन्यवाद ताई. मित्रांनो नक्की. हो, आमचा अनुष आला बघा, अनुष आला सायकल घेऊन. हो, तो त्याची गाडी कुठं पण जाते, शेतात जाते. आला अनुष सायकल घेऊन. स्वागत आहे मित्र. जे व्ह्युअर्स असतील ते नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे Marathi one man show आणि अजय डॉट शिल्पा व्लॉग्स. दोन्ही आमचे फॅमिली चॅनल आहे, कॉमेडी चॅनल आहे. नक्की चॅनलवर चॅनलवर जाऊन व्हिडिओज बघा, खूप हसाल तुम्ही. हो, हसला की फसाल तुम्ही. फसाल म्हणजे सबस्क्राईब करा आम्हाला. हो, अनुज दादा इथे बसलेले आहेत आमचे. अन धन्यवाद अनुज दादा, तुमचे स्वागत आहे. तुमचे स्वागत आहे अनुज दादा.
लावले आहे.
हो, ते बघा तो कसा म्हणतो, मी बोलतो तसाच म्हणतो. तिकडं मक्का लावलेला आहे. हो बघा आमचा अनुज कसा बोलतोय.
तिकडं मग दाखव.
हा, मका दाखव म्हणतोय. बघा मित्र, आमचा अनुज दादा म्हणतो मका दाखवा. बघा मित्र, तिकडे मका लावलेला आहे.
इकडं दाखव.
हा, इकडे दाखव म्हणतो. हो, तो पण बरोबर त्याला कधी कधी तो आमचा मोबाईल बंद असले की हातात मोबाईल घेतो आणि स्वागत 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 म्हणतो, कारण माझा डायलॉग आहे स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मराठी वन मॅनच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. धन्यवाद मित्र. आता आपला लाईव्ह बराच वेळ झालेला आहे, पंच पन्नास मिनटं होत आलेले आहेत आणि खूप खूप धन्यवाद. दुपारी भेटूया. हुशार आहे बाळ. हो, बाळ हुशार आहे, आमच्या आजोबांचं बाळ आहे ते.
रानात येणार आहे का थोड्या वेळाने का आत्ताच येणार आहे रानात?
हां, काय
ये जेवण करू मग.
चला मित्र, आता आपण प परत जाऊन गेल्यावर लाईव्ह घेऊ. दहा लाईक झालेले आहेत, धन्यवाद. अनुष नाव आहे त्याचे. चला दा ताई आता आपण. हो, त्याची आजी त्याला हाका मारते शेतातनं, तर आजी हाका देतोय. हो, आजी दादा पण आहेत तिथे.
हो, आमच्या आई तिकडे हाका मारतायत. हो, अजयदादांचं बा बाळ खूप खूप टॉकेटिव्ह आहे. अजून तीन वर्षाचा होईल तो, पण अजून भ- भरपूर गप्पा.
खिचडी कर.
अ, चला मित्र, आता आपण बॅग घेणार आहोत, कारण बॅटरी पण लो आहे, पण पण व्हिडिओज पण बनवायचे आहेत. शेतामध्ये जायचं आहे आता अजयदादांबरोबर. अ, तिथं गेल्यानंतर आपला वेळ मिळाल्यास आपण नक्की तिथनं लाईव्ह घेऊया. हो, अजय दादा होते आत्ता आधीमध्ये इकडं त्यांचे आईला हाका मारत होते. हो, त्या- त्यांच्या हातात सतत मोबाईल असतो. मोबाईलवर ते व्हिडिओ बघत असतात, व्हिडिओज अपलोड करत असतात. हो, एका हातात अ, मोबाईल असतो, एका हातात ते काम करत असतात. खूप म मे- मेहनती आहेत, खूप कष्टाळू आहेत. मी त्यांना जवळनं पाहिलं आहे. अ, स्वागत आहे मित्र, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. जे आउट ऑफ महाराष्ट्र है, महाराष्ट्र से आप देख रहे रहेंगे तो हमारा चैनल का नाम है Marathi One Man Show और अजय डॉट शिल्पा, दोनों कॉमेडी चैनल है. अ, आपको मराठी में चैनल है और हिंदी में हिंदी में भी वीडियोस रहते हैं. आ- अभी हम हमारे गांव से बात कर रहे हैं, पुणे, महाराष्ट्र, बारामती से. स्वागत है दोस्तों. जो लाइव पे नए रहेंगे तो चैनल पे जाके हमारा चैनल को हंड्रेड परसेंट सब्सक्राइब करो. <laughs> हंड्रेड पर्सेंट, फिफ्टी पर्सेंट नहीं, हंड्रेड पर्सेंट. बाय बाय शिल्पाताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सर्वांचे लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. शिल्पाताई लाईव्हवर आल्याबद्दल ध- धन्यवाद. उमेश जावळे लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. अ,